नमस्कार. कधी विचार केलाय की आपण सहज करतो तो एक गुगल सर्च तो आपल्याला लाखो रुपयांना फसवू शकतो?
हम्म.
आज आपण अशाच काही सायबर फसवणुकीच्या घटनांवर बोलणार आहोत. आपल्याकडे ना एका लेखातून माहिती आली आहे.
हं.
त्यात एक उदाहरण आहे की कसे एका व्यक्तीने कुरिअर कंपनीचा नंबर शोधला आणि त्याचे परिणाम खूप म्हणजे खूपच मोठे निघाले. जवळपास ₹3.5 लाख गेले त्यांचे.
हं.
तर आज आपण हेच बघणार आहोत की हे नेमकं कसं घडतं, म्हणजे फसवणारे काय पद्धती वापरतात आणि आपण रोजच्या डिजिटल आयुष्यात काय काळजी घ्यायला हवी. चला तर मग मुझफ्फरपूरची जी घटना आहे तिच्यापासून सुरुवात करूया. मोहम्मद नौशाद आलम म्हणून एक व्यक्ती होते. त्यांना काहीतरी औषधं मागवली होती आणि ती यायला उशीर झाला.
हं.
मग त्यांनी काय केलं, पटकन गुगलवर कुरिअर कंपनीचा कस्टमर केअर नंबर शोधला. पण तो नंबर तो निघाला एका फ्रॉड माणसाचा.
हं. बापरे! म्हणजे गुगल सर्चवर पण विश्वास ठेवायचा नाही का आता?
तेच तर. तर त्या फसवणाऱ्याने आलम यांना सांगितलं की डिलिव्हरी लवकर हवी असेल तर फक्त 5 रुपयांची इमर्जन्सी फी भरा.
फक्त ₹5.
हो, त्यांनी ते भरले आणि मग लगेच त्यांना व्हॉट्सॲपवर एक फाईल आली, APK file.
हं.
सांगितलं की हे कस्टमर सपोर्ट ॲप आहे. हे 5 रुपये मागण्यामागे काय लॉजिक असतं?
हे बघा, ₹5 म्हणजे तशी खूप छोटी रक्कम आहे, बरोबर? त्यामुळे लोकांना संशय येत नाही पटकन. याचा पहिला उद्देश असतो खातं ॲक्टिव्ह आहे की नाही हे तपासणं आणि दुसरा थोडा विश्वास मिळवणं. पण खरी खेळी त्या APK फाईलमध्ये असते.
म्हणजे ती फाईलच धोकादायक असते.
अगदी. ही APK file म्हणजे एक प्रकारचं स्पायवेअर किंवा रिमोट ॲक्सेस टूल असतं. एकदा का ते फोनमध्ये इन्स्टॉल झालं की झालं, गुन्हेगाराला तुमच्या फोनचा कंट्रोल मिळतो.
कंट्रोल म्हणजे किती कंट्रोल?
म्हणजे स्क्रीनवर जे दिसतंय ते त्यांना दिसू शकतं. तुम्ही काय टाईप करताय, पासवर्ड्स, OTP सगळं त्यांना कळू शकतं.
अरे देवा! आलम यांच्या बाबतीत मग तसंच झालं.
हो.
ॲप इन्स्टॉल केल्यावर त्यांच्या न कळत 7 वेगवेगळ्या ट्रान्झॅक्शन्समध्ये त्यांचे ₹3,50,200 काढण्यात आले, कारण हॅकर्स त्यांची सगळी बँकिंग ॲक्टिव्हिटी बघू शकत होते.
हेच रिमोट ॲक्सेस ॲपचं मोठं संकट आहे. हे तंत्रज्ञान खरं तर मदतीसाठी बनवलंय, म्हणजे कुणाला फोन वापरायला अडचण येत असेल तर दुरून मदत करण्यासाठी. पण याचा गैरवापर होतोय.
म्हणजे तंत्रज्ञानाचा गैरवापर करून फसवणूक. पण दुसरा एक प्रकार पण आहे ना, जिथे थेट लोकांच्या भावनांशी खेळून फसवलं जातं. बिहारमध्येच एक दुसरी घटना घडली.
हो, ती शिक्षिकेची केस ना?
बरोबर. नीम चौकातल्या एक शिक्षिका नूर फातिमा, त्यांना एक कॉल आला. नंबर होता +92, म्हणजे पाकिस्तानचा कोड.
हां, हे कोडवाले कॉल वाढलेत खरं.
तर समोरचा माणूस म्हणाला की तो बँकेतून बोलतोय आणि तुमचं डेबिट कार्ड एक्सपायर होतंय, लगेच माहिती द्या, नाहीतर ब्लॉक होईल.
म्हणजे भीती घालण्याचा प्रयत्न?
अगदी. त्या दबावाखाली घाबरून त्यांनी काहीतरी संवेदनशील माहिती दिली आणि काय, काही वेळात खात्यातून ₹18,000 गेले.
ही पद्धत खूप कॉमन आहे. भीती घालणं, घाई करायला लावणं, म्हणजे माणूस विचारच करू शकत नाही. तुमचं खातं बंद होईल, पैसे जातील, अशी भीती घातली की लोक पटकन माहिती देऊन टाकतात. आणि हे +92 कोडवरून येणारे कॉल्स, यामागे मोठं रॅकेट असण्याची शक्यता आहे, असं पोलिसांचं पण म्हणणं आहे.
म्हणजे जागरूकता असून सुद्धा लोक का फसतात ह्याचं हे एक कारण आहे, भीती.
पोलिसांनी पण सांगितलंय की ऑनलाईन नंबर शोधताना, अनोळखी ॲप्स डाउनलोड करताना, विशेषतः APK files, खूप सावध रहा.
हो, कारण या दोन्ही केसेसमधून एक गोष्ट स्पष्ट होते. सायबर गुन्हेगार आता फक्त टेक्नॉलॉजीवर अवलंबून नाहीयेत, ते मानवी मानसशास्त्राचा वापर करतात. भीती, घाई, विश्वास या सगळ्याचा उपयोग करून घेतात.
म्हणजे टेक्नॉलॉजी आणि सायकॉलॉजी दोन्ही वापरलं जात आहे.
अगदी. त्यामुळे फक्त अँटीव्हायरस असून नाही चालणार, आपल्याला स्वतःला पण सावध राहावं लागेल. कोणतीही लिंक उघडण्याआधी, कोणालाही माहिती देण्याआधी विचार करायला हवा.
आणि अनोळखी सोर्सवरून आलेले ॲप्स तर अजिबात इन्स्टॉल करायचे नाहीत.
बरोबर. फक्त अधिकृत ॲप स्टोअरवरूनच ॲप्स घ्यावेत आणि कोणताही व्यवहार करताना, विशेषतः पैशांचा, दोनदा तपासावं. व्हेरीफाय बिफोर you trust हा नियम महत्वाचा आहे.
या सगळ्या चर्चेतून एक शेवटचा विचार मनात येतोय. जर हे फसवणारे लोक इतक्या सहज गुगलसारख्या सर्च इंजिनवर बनावट नंबर टाकू शकतात आणि ते आपल्याला पहिल्या रिझल्टमध्ये दिसू शकतात, तर मग आपण महत्त्वाच्या सेवांसाठी ऑनलाईन मिळणाऱ्या माहितीवर किती विश्वास ठेवायचा?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
म्हणजे आपण जी माहिती ऑनलाईन शोधतो तिची खरी आहे की नाही हे कसं तपासायचं? याचे काही खात्रीशीर मार्ग आहेत का? हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे खरं तर.